मानवी बॉडीमध्ये सर्वात जास्त कोणत्या घटकाचे प्रमाण असते? ऑप्शन ए, बी, सी किंवा डी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, पाणी. मानवी बॉडीमध्ये सर्वात जास्त पाण्याचे प्रमाण असते. जगातील सर्वात मोठे फूल कोणते आहे? ऑप्शन ए, बी, सी की डी. योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, रिफ्लेसिया हे जगातील सर्वात मोठे फूल आहे. जगातील सर्वात उंच पुतळा कोणता आहे? ऑप्शन ए, बी, सी की डी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option C, Statue of Unity हा जगातील सर्वात उंच पुतळा आहे. कोणत्या प्राण्याला समुद्राचा राजा म्हटले जाते? ऑप्शन ए, बी, सी की डी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, शार्क. या प्राण्याला समुद्राचा राजा असे म्हटले जाते. पृथ्वीभोवती फिरणारा पहिला कृत्रिम उपग्रह कोणता आहे?
ऑप्शन ए, बी, सी की डी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, स्पुतनिक 1 हा पृथ्वीभोवती फिरणारा पहिला उपग्रह आहे. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? ऑप्शन ए, बी, सी की डी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ आहे. मच्छर माणसाच्या शरीराकडे कोणत्या गोष्टीमुळे आकर्षित होतात? ऑप्शन ए, बी, सी की डी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, शरीरातील कार्बन डायऑक्साईडमुळे मच्छर हे आपल्या बॉडीकडे आकर्षित होतात. भारताची पहिली महिला पंतप्रधान कोण होत्या? ऑप्शन ए, बी, सी की डी. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, इंदिरा गांधी. इंदिरा गांधी ह्या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या.
कोणत्या प्राण्याला मानवाचा सर्वात चांगला मित्र म्हटले जाते? ऑप्शन ए, बी, सी की डी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, कुत्रा. या प्राण्याला मानवाचा सर्वात चांगला मित्र म्हटले जाते. जगातील सर्वात जास्त वीज कोणत्या देशात वापरली जाते? ऑप्शन ए, बी, सी किंवा डी. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, चीन. जगातील सर्वात जास्त वीज चीन या देशामध्ये वापरली जाते.